आज डहाणूमध्ये शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी अर्ज भरण्यात आले. किती उमेदवारी अर्ज दाखल केले आणि नगराध्यक्ष पदासाठी कोण उमेदवार देण्यात आले?
आजचा डहाणूचा नगराध्यक्षाचा उमेदवार राजू माची याला केलेला आहे आणि आमचा महायुतीचा उमेदवार केलेला आहे आपण. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादी आणि बाकीचे पक्ष आपल्या सोबत आहेत. त्याचबरोबर आमचे महायुतीचे आमचे 14 उमेदवार आहेत. बाकी सगळे मिळून टोटल आम्ही एक पूर्ण शेड्यूल करून फायनल केलं.
डहाणू नगर परिषदेमध्ये प्रथमच भाजप वेगळी लढते आणि शिंदे गट वेगळा लढतोय. एकूणच अजितदादा गट, शरद पवार गट आणि शिवसेना शिंदे गटाची आपली युती झालेली आहे. काय सांगाल या संदर्भात?
नाही, ग्रास लेवलला वरच्या नेत्यांनी सांगितलं तर सर्वजण खालच्या लेवलला एकत्र बसा, जिथे युती होईल तिथे प्रयत्न करा, जिथे नाही युती होईल तिथे आपण एकत्र लढू आणि एकत्र लढल्यानंतर आपण नंतर निवडून आल्यानंतर एकत्र येऊ. पण जो पण नगराध्यक्ष बसेल महायुतीचाच बसणार आहे, त्याच्यामध्ये तो कोणाचा बसला तो विषय नाही आहे. तरी खालच्या लेवलला आम्ही सर्व एकत्र आलेलो आहे आणि जिथे जिथे कुठे BJP join झाली, कुठे राष्ट्रवादी झाली, कुठे महायुती झालेली आहे, तसं एकत्र येऊन आम्ही काम करतो आहे, असं काही नाही आहे.
काल भाजपने सर्वात मोठा पक्षप्रवेश करून अनंत साधू हत्याकांडात त्यांच्यावरती आरोप झाले होते असे जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ चौधरी यांना पक्षप्रवेश दिलाय. आता पुन्हा आरोप झाल्यानंतर भाजपने त्या पक्षप्रवेशाला स्थगिती दिली आहे. काय सांगाल या संदर्भात?
नाही, काल असं तुमच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून समजलं की डहाणूमध्ये मोठा प्रवेश झाला. ज्याच काशीनाथ चौधरीने साधू हत्याकांडामध्ये त्याला संशयित आरोपी म्हणून त्याला घोषित होतं आणि त्या हत्याकांडामध्ये त्यांचा हात होता, अशा लोकांनी BJPमध्ये प्रवेश करणं त्यांना घेणं पण चुकीचं आहे. तरी पण पक्षाने जो निर्णय आज केला त्या पक्षाचं मी खरोखर BJPचं स्वागत करतो.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.